व. पु. काळे यांच्या मोडेन पण वाकणार नाही या पुस्तकाचे वाचन. पान क्रमांक 9, निगेटिव्हज. घारपुऱ्यांच्या घरची लग्नपत्रिका आणि आमंत्रण आलेलं पाहून रवींद्रसमोर भलं मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलं. आता हे आमंत्रण स्वीकारायचं की नाही? स्वीकारलं तर ज्या प्रकरणावर कायमचा पडदा पडला होता त्या प्रकरणाला पुन्हा सुरुवात होणार. पुन्हा तिचं दर्शन होणार. जुन्या जखमा परत वाहू लागणार. जे घाव निग्रहानं विसरायचा प्रयत्न केला ते घाव परत होणार. परत पूर्वीचं सगळं आठवणार. ती ह्यातून अलिप्त झाली झाली आहे केव्हाच. जवळजवळ वर्षापूर्वीच तिनं आपल्याला तटस्थपणे उपदेश केला. प्रेम हा एक रोग आहे, विकार आहे. आपण त्या रोगापासून बचावलो असं समज वगैरे उपदेश तिने शांतपणे केला. चौपाटीवरून परतताना आपण वाळू जशी सहजगत्या निर्विकारपणे झटकतो तसं तिनं आपल्याला झटकलं. आपण त्यावर अथवा तथवा बरंच बोललो. तिचं मन वळवायचा प्रयत्न केला, पण तिला मन नव्हतंच. जो जो आपण चिडून बोलत होतो तो तो ती हसत होती. आपल्याला खुळचट समजत होती. त्या सर्व प्रकरणात आपण प्रवाहात होतो, ती किनाऱ्यावर होती. तिला आज पाहिल्यावर हे सर्व आठवत राहणार. आज आता आपला तोल जाणार नाही. आपण आता पुष्कळसे निर्ढावलो आहोत. वाहून जाणाऱ्यांपैकी आपण आता राहिलेले नाहीत. पण तरीही कशाला मुद्दाम त्या बाईसमोर जायचं? रवींद्रचं एक मन कशाला जायचं ह्या प्रश्नापाशी येऊन थांबलं, तर दुसरं मन लगेच म्हणालं, स्वतःला तू निर्ढावलेला मानतोस ना, मग जा. आज लग्नाला जाणं हा निव्वळ व्यवहार आहे. चार निमंत्रितांसारखा तू जाणार नसून फोटोग्राफर म्हणून जाणार आहेस. आमंत्रण केलं आहे तेही घारपुऱ्यांनी, सुचित्रेनं नाही. कदाचित तू फोटो काढायला जाणार आहेस हे सुचित्रेला माहीतही नसेल. तू जा. तूही त्रयस्थासारखं वागू शकतोस हे दाखवून दे. दुसऱ्या मनाचा सल्ला रवींद्रने मानला. आमंत्रण होतं ते व्यावहारिक होतं. घारपुऱ्यांनी दिलेला शब्द पाळला होता म्हणायचा. नुकतेच परदेश दौरा करून आलेले ते एक हुद्देदार ऑफिसर. त्यांची मुलाखत प्रसिद्ध झाली तेव्हा त्यांचे फोटो घ्यायला रवींद्र गेला होता. त्याचवेळी रवींद्रने आपली छाप त्यांच्यावर पाडली होती. त्याचवेळी घारपुरे मोकळेपणी म्हणाले होते, तुमच्या कामावर मी खुश आहे. लग्नाच्या वेळी आता फोटोचं काम तुमच्याकडे. रवींद्रने आपलं कार्ड त्यांना दिलं. त्या आश्वासनाप्रमाणे घारपुऱ्यांनी रवींद्रला आमंत्रण केलं होतं. घारपुरे.
वर्षापूर्वी सुचित्रेनं हे नाव घेताच रवींद्र म्हणाला होता, कोण हा घारपुऱ्या? मध्येच कोण उपटला हा? सुचित्रा शांतपणे म्हणाली होती, मध्येच नाही उपटले, आमची बोलणी चाललीच होती. हे तू मला आज सांगतेस? मग केव्हा सांगणार? लग्न जवळजवळ पक्कं झालं तेव्हा सांगितलं. पक्कं झालं? लग्न ठरलं? त्यात काय? ते केव्हा तरी ठरायचंच होतं. माझं लग्न न जमण्याइतकी मी कुरूप आहे का? सुचित्रा, उगीच भलते फाटे फोडू नकोस. रवी, तू ओरडू नकोस. आपण क्वालिटीत बसलो आहोत, एखाद्या नाक्यावरच्या इराण्याकडे नाही आहोत. जरा सभ्यासारखं बस, शांतपणे बोल. सुचित्रा, इथे सगळं पेटून निघालंय, तू शांत व्हायचा उपदेश करतेस? तुला काही वाटत नाही? काय वाटायचंय? तुझं माझ्यावर प्रेम नाही? आहे की. मग? मग काय? माझं लग्न झालं तरी माझं तुझ्यावर प्रेम राहीलच की. तू असा हिंदी चित्रपटातल्या नायकासारखा छाती पिटत बसू नकोस. माणसासाठी प्रेम, प्रेमासाठी माणूस नाही. तेव्हा माणसाच्या हातात प्रेम हवं, प्रेमाच्या तावडीत माणूस असं नसावं. सुचित्रा, मी लग्न करणार होतो तुझ्याशी. तू करणार असशील. मी तुला कधीतरी लग्नाचं बोलले होते? मी ते गृहीत धरलं होतं. इथंच चुकलास तू. सुचित्रा, परत तू ओरडायला लागलास. तुला हे सिनेमेच बादले आपण पाहिलेले. सिनेमातलं काही उचलायचं नसतं, ते सगळं सिनेमापुरतं खरं असतं. प्रेक्षकांनी त्या पांढऱ्या पडद्यासारखं तटस्थ राहावं. पडद्यासारखं कशाला? तुझ्यासारखा उलट्या काळजाचं म्हण की. त्यावर एकाएकी गंभीर होत सुचित्रा म्हणाली होती, रवी, लग्न लग्न करू नकोस. प्रेम हे खरं काव्य आहे. लग्न, संसार, पोरं बाळं हे काव्य नाही. लैला मजनू, रोमिओ ज्युलिएट यांची लग्न झाली नाहीत, त्यांना पोरंबाळं झाली नाहीत, म्हणून ती एका अर्थानं सुखी. तेव्हा प्रेम हे काव्य, ते तिथंच राहू द्यावं. तू माझ्यावर प्राणापलीकडे प्रेम करतोस ना, ते तू माझ्या लग्नानंतरही करू शकतोस. लग्नच म्हटलं की शुद्ध व्यवहार आला, दुसऱ्या व्यक्तीला पोसणं आलं, आणि दुसऱ्या व्यक्तीला पोसायचं म्हणजे नुसतं प्रेम असून भागत नाही. त्या दृष्टीने तुझ्या पात्रतेचा आपण विचार करू. मला एवढा रुक्षपणा? हा रुक्षपणा वाटला तरी त्याचा विचार तुला केव्हा तरी करावाच लागेल. आणि केव्हा तरी म्हणण्यापेक्षा जेव्हा तू दुसऱ्या एखाद्या मुलीशी लग्न करशील. सुचित्रा, माफ कर, तुझ्याशी लग्न हा विचार मी कधीच केला नव्हता. याचा अर्थ गेले 3-4 महिने आपल्यात जे व्यवहार झाले ते सगळे मैत्री म्हणून. केवळ मैत्री म्हणून होत्या त्या गोष्टी? काय हरकत आहे? मामला जबरदस्तीचा नव्हता, स्वेच्छेचा होता. तुला तेव्हा यातना होत होत्या म्हणजे मग पावित्र्य नावाची वस्तू?
जरूर अस्तित्वात आहे. तुझ्या पावित्र्याच्या कल्पना पुरातन आहेत, त्याला मी काय करू? तू ज्या गोष्टी लग्नाआधी करायच्या नव्हत्यास, जाऊ दे. पण जे घडून गेलं ते बरं वाटलं, वाटलं होतं म्हणून घडलं, घडलं नव्हे मी घडवून दिलं, त्यावर चर्चा नको. त्यातली रंगत नाहीशी होत आहे. ह्याचा अर्थ तुला फिरणं आवडतं, तू फिरतेस. तुला क्वालिटीतलं वातावरण आवडतं, तू इथं येतेस. तसंच एका पुरुषाचा सहवास आवडला, तो लुटलास. करेक्ट, तुला लवकर कळलं. सुचित्रा, ओरडू नकोस. वास्तविक तू सुटकेचा निश्वास टाकायला हवास. माझ्यासारख्या श्रीमंत, सुंदर मुलीचा तुला सहवास मिळाला. माफक मजा करायला मिळाली आणि वर लग्नाचं लोढणं गळ्यात पडलं नाही. ही बाब भाग्याची आहे. मला खूप पैसा हवा, ऐशोआराम हवाय, तेव्हा लग्नाची बाब विसर. ह्यापेक्षा आणखीन स्पष्ट बोलायला लावू नकोस. ती मुलाखत त्यावर तिथंच संपली. त्यानंतर घरी आल्यावर 3-4 दिवस रवींद्र कुठंही बाहेर पडला नाही. सुचित्राचे त्याने काढलेले निरनिराळे फोटो तो पाहत बसला. त्या फोटोत 1-2 फोटो असे होते की ते जर कुणीही पाहिले तर त्याचा गैरसमज झाला असता. त्या फोटोत सुचित्रा आणि रवींद्र एकमेकांजवळ बसले होते. ऑटोमॅटिक कॅमेऱ्याने ते फोटो एखाद्या फोटोग्राफरने टिपावेत तसे टिपले होते. 3-4 दिवस रवींद्र ते फोटोज पाहत बसला होता. त्यानंतर आलेलं ते स्मशान वैराग्य ओसरलं होतं. रवींद्रने तो घाव पचवला होता. सुचित्रा त्याला अधूनमधून भेटत होती, पण संभाषण जेवढ्याच तेवढं होत होतं. घारपुऱ्यांकडून आलेलं निमंत्रण जेव्हा स्वीकारायचं असा निर्णय रवींद्रने घेतला तेव्हा त्याला हे सर्व आठवून गेलं. त्या पाठोपाठ त्या फोटोंची पण त्याला आठवण झाली आणि सहज त्याच्या मनात विचार आला की ते फोटो जर घारपुऱ्यांनी पाहिले तर? नाही, पण त्यांना ते दिसणार नाहीत. सुचित्राचा दृष्टिकोन काहीही असला तरी आपण जे काही क्षण तिच्याबरोबर घालवले ते निश्चित धुंदीचे होते, सौख्याची बरसात करणारे होते. त्या क्षणांची जपणूक करायला हवी. आपलं सर्व कौशल्य पणाला लावून रवींद्रने एकापेक्षा एक असे सरस फोटो काढले. प्रत्येक महत्त्वाचा क्षण त्याने चापल्याने आणि कलात्मकतेने टिपला होता. उभयतांच्या चेहऱ्यावरचे भाव एकाही छायाचित्रातून निसटलेले नव्हते. त्या सर्व समारंभातून तो अशा तऱ्हेनं फिरला, अशा तऱ्हेने वावरला की प्रत्येकाला तो अगदी स्वतःच्याच जवळचाच कुणीतरी वाटला. त्या सर्व छायाचित्रांचा संग्रह बनवून तो जेव्हा घारपुऱ्यांकडे गेला तेव्हा घारपुरे कमालीचे खुश झाले. त्या आनंदाच्या भरात ते म्हणाले, वा रविकुमार, मोठी बहार उडवलीत. आता एकच विनंती. येत्या रविवारी माझ्या काही खास मित्रांना मी परत जेवायला बोलवणार आहोत. It is going to be a private function. पण तुम्ही त्या दिवशी हवेत आणि ते सुद्धा not as a professional photographer तर वन ऑफ my friends म्हणून. Thank you very much, Ravi मार्दवतेनं म्हणाला.
पार्टी मोठ्या इतमामानं आणि रुबाबात पार पडली. रवींद्र हजर राहिला. वास्तविक घारपुऱ्यांचं वर्तुळ फार मोठं. त्या बड्या लोकांच्या वर्तुळात साधा आणि सामान्य काय तो रवीच होता. पण घारपुरे आणि त्यांची दोस्त मंडळी एवढ्या खुल्या स्वभावाची होती की रवीला बिलकुल गुदमरल्यासारखं झालं नाही. नको त्या वर्तुळात सापडल्यासारखं झालं नाही. पार्टी संपल्यावर सगळे जायला निघाले. रवी पण निघाला. घारपुरे म्हणाले, घाई नसेल तर थांबा, मित्रांना मी सोडून येतो, आपण मग बोलू. घारपुरे आणि त्यांचे मित्र बाहेर पडले. रवींद्र एकटाच राहिला तिथं. जरा वेळ तो स्वस्थ बसतो न बसतो तोच सुचित्रा समोर येऊन उभी राहिली. रवींद्रच्या चेहऱ्यावर जी तटस्थता, निर्विकारता दिसायला हवी होती तशीच होती ती. सुचित्रा कुठेतरी अस्वस्थ झाली. पण परत स्वतःला सावरत तिनं विचारलं, कसं काय चाललंय? उत्तम. खरं? त्यात खोटं वाटण्यासारखं काय आहे? थोरामोठ्यांच्या ऑर्डर्स मिळतात, नव्या ओळखी होतात, मजेत राहायला येईल एवढी प्राप्ती होते. आणखी काय हवं? प्राप्ती चांगली होते? होय. ऐशआरामाची चटक असलेल्या कोणत्याही मुलीला मी पोसू शकेल एवढी होते. That's good, Suchitra म्हणाली. थोडा वेळ दोघंही गप्प होती. परत तिनं विचारलं, एका लग्नाच्या अल्बमचे किती मिळतात? ते समोरची पार्टी पाहून ठरवायचं असतं. मिस्टर घारपुरेंबरोबर किती ठरवले? अजून काहीच ठरवलं नाही, रवींद्र म्हणाला. तू काही ठरवलं नसलंस तरी घारपुरे पेमेंट चांगलं करतील. शक्य आहे. त्याशिवाय मी पण काही देऊ इच्छिते. आनंद आहे. घेशील? न घ्यायला काय झालं? हा व्यवहार आहे आणि मामला जबरदस्तीचा नाही तेव्हा जरूर घेईन. सर्व अर्थ समजून सुचित्रानं पर्स उघडली आणि 100च्या 10 नोटा रवीसमोर धरल्या. हे कसले? फोटोंचे. फोटोंचे पैसे तुझ्या मिस्टरांकडून मिळणार आहेत. ते फक्त लग्नाच्या फोटोचे पैसे देतील. ह्या एका वाक्यानं रवींद्र जे समजायला हवा ते समजला. त्या क्षणी त्याला सुचित्रेबद्दल फार मोठा तिटकारा मनात निर्माण झाला. ही बाई एवढी स्वार्थी होती, भावनाशून्य होती. स्वतःच्या स्वास्थ्यासाठी ही एवढी निर्लज्ज होऊ शकते. तिला ताड ताड बोलावं आणि पुन्हा या घराची पायरी चढू नये असं रवींद्रला प्रकर्षानं वाटून गेलं. पण दुसऱ्याच क्षणी त्याचे विचार एकाएकी बदलले. त्याला वाटून गेलं की संबंध एका घावात तोडणं ही तर अगदी हातातली बाब आहे. पण ते केव्हाही करू शकू. तेव्हा असं होता कामा नये. तिला ही जबरदस्त किंमत मोजायला लावली पाहिजे. हा डाव हलके हलके खेळतच राहिलं पाहिजे. तो रंगायला पाहिजे, लांबवता आला पाहिजे. रवींद्र नुसता हसला. त्याने ते 1000 रुपये घेतले व त्याच वेळी सुचित्राच्या हातातली पर्स पण ओढून घेतली. त्या नोटा त्याने पर्समध्ये ठेवल्या व सुचित्राला पर्स परत केली. सुचित्रा काही बोलणार एवढ्यात घारपुरे आत येत म्हणाले, "Sorry, I kept you waiting for a long time." "नाही नाही, तुमच्या सौनी आमच्याशी खूप गप्पा मारल्या," रवी निर्विकारपणे म्हणाला. घारपुरे त्याच्यासमोरच बसत म्हणाले, "बोला आता. इतका वेळ आपल्याला अशा गप्पा मारता आल्या नाहीत. तुमच्या त्या अल्बमवर मात्र प्रत्येक जण खुश आहे. तुम्हाला तेवढ्यासाठीच मुद्दाम बोलावलं. मला तुमची सगळी माहिती हवी आहे." "काय? सांगा." "मुख्य म्हणजे ही फोटोग्राफी. माझी स्वतःची एक योजना आहे. ती जर प्रत्यक्षात उतरणार असेन तर मला तुमची मदत लागणार आहे. आणि एक लक्षात ठेवा, I will be purely on business terms." "तुम्ही आधी योजना तर सांगा, पैशांचं मग पाहू." No, no, I will not accept this. आपल्या लोकांची हीच गफलत होते. "तसं नाही, मी मैत्रीचा भुकेला आहे." "तेच म्हणतोय मी. व्यवहार सांभाळायला गेलं की मैत्रीत बाधा येते. हीच तुमची चुकीची कल्पना आहे. ती दोन निरनिराळी कंपार्टमेंट्स आहेत. जाऊ दे, आपण सविस्तर बोलूच वेळ येईल तेव्हा. प्रथम हे सांगा, तुमचा स्टुडिओ कुठे आहे?" "माझा स्टुडिओ नाही आहे. घरीच काम करतो सगळी." No, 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 that's not good. You must have a studio establishment." "ते सध्या काही दिवस जमणार नाही." "का?" ह्या प्रश्नावर काय उत्तर द्यावं असा रवीला प्रश्न पडला. पण त्याला वाटलं की स्पष्ट बोलण्याची हीच वेळ आहे. जोपर्यंत आपली आस्थेनं चौकशी केली जात आहे तोवरच दाद दिली पाहिजे. तो म्हणाला, "नेहमीची अडचण, भांडवल. ती अडचण मी दूर केली तर?" रवींद्र एकदम गप्प झाला. मदतीचा हात एकदम एवढ्या प्रमाणावर मिळेल ह्याची त्याला कल्पनाच नव्हती. रवीला जास्त वेळ विचार न करू देता घारपुरे पुढे म्हणाले, "स्टुडिओला लागणारं भांडवल मी तुम्हाला देतो. मग काही अडचण?" "जरा विचार करून सांगतो." "All right. पण लक्षात ठेवा मात्र की बिझनेस करायचा म्हणजे स्टुडिओ हवा. तुमचा विचार पक्का झाला की कळवा. मात्र ॲज अर्ली ॲज पॉसिबल. माझ्या कामाचं स्वरूप तुम्हाला नंतर सांगतो." काही वेळ थांबून रवींद्र जायला निघाला. घारपुरे म्हणाले, "थांबा." पलीकडच्या खोलीतून जाऊन येत घारपुरांनी शंभराच्या तीन नोटा रवीच्या हातात ठेवल्या. "माझं बिल." "मी विचारलंच नाही." This is what I felt like giving. 15 दिवसांनी रवींद्र पुन्हा घारपुऱ्यांकडे गेला. तो स्टुडिओ उघडायचा ह्या विचारानेच. घारपुऱ्यांना त्यानं येण्यापूर्वी फोनवरच येतो म्हणून कळवलं होतं. दार सुचित्रानं उघडलं. "ये, आत्ता येतील हे," ती म्हणाली. रवींद्र आत जाऊन बसला. पाचेक मिनिटांनी सुचित्रा बाहेर आली तेव्हा तिच्या हातात तिची पर्स होती. रवींद्रकडे रोखून पाहत ती म्हणाली, "One more, one more chance now." "अरे वा, मिस्टरांची मधूनच इंग्रजी बोलण्याची सवय लागली वाटतं तुला," रवींद्र हसत म्हणाला. "त्यावर आपण बोलू मग. घारपुरे यायच्या आत मला तुझ्याशी फार महत्त्वाचं बोलायचं आहे." You can.
मी तुला स्टुडिओला हवं असलेलं भांडवल देऊ शकते आणि इच्छिते. ती सोय तुझे मिस्टरच करणार आहेत. ते मला माहीत आहे. पण ते व्यवहाराला फार पक्के आहेत. तुझ्याकडून ते रीतसर करारपत्र करवून घेतील. आणि तू कोणताही करार न करता हा व्यवहार पार पाडणार आहेस का? रवीनं टोमणा मारला. मुळीच नाही. पण फरक एवढाच की तुझा माझा व्यवहार पैशानं बांधला जाणार नाही आणि कागदोपत्री राहणार नाही. या घटकेला घरात पत्ता लागणार नाही एवढा पैसा माझ्या हातात आहे. मी त्या पैशाचा विनियोग कसाही करू शकते एवढी माझी ऐपत आहे. मला हव्या असलेल्या त्या गोष्टी बदलल्यात की रक्कम तुझी होईल. काही वेळ गप्प बसत रवी म्हणाला, तुझ्या मिस्टरांबरोबर होणारा व्यवहारच मला जास्त स्वच्छ वाटतो. सुचित्रा काहीतरी जळजळीत बोलणार होती, पण तेवढ्यात घारपुऱ्यांची कार पोर्चमध्ये येऊन थांबली. व्यवस्थित करारपत्र होऊन रवीनं घारपुऱ्यांकडून भांडवल मिळवलं. एका रहदारीच्या रस्त्यावर मोक्याच्या ठिकाणी स्टुडिओसाठी छोटीशी जागाही मिळवली. बाहेर नावाची पाटी झळकली, सुचित्रा आर्ट्स. दुकान जोरात चाललं होतं. धंदा करायचा म्हणजे मालकीचा स्टुडिओ हवा हे घारपुऱ्यांचं बोलणं रवींद्रला पटलं होतं. रोज दोघं एकमेकांना भेटत होते. व्यवसायाची चर्चा करत होते. कराराप्रमाणे रवी घारपुऱ्यांचे पैसे फेडत होता. आता अडचण अशी एकच होती, दुकानात नेहमी बसण्यासाठी खात्रीचा माणूस नव्हता. बाहेरचं काम करण्यासाठी रवी बाहेर गेला की दुकानात बसायला कुणी नसायचं. वर्तमानपत्रात त्यासाठी जाहिरात द्यायची ठरलं आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे दुसऱ्याच दिवशी सुचित्रा रवींद्रसमोर स्टुडिओत येऊन उभी राहिली. आ? तू आत्ता इथं कशी? इथं पार्ट टाईम काम करायला. रवींद्रला काय बोलावं हेच कळेना. त्याचा त्याच्या कानांवर विश्वास बसेना. पाहतोस काय असा? काल रात्रीच हे आणि मी बोललो आणि असं ठरलं की तुझ्याकडे 24 तास बाहेरची कामं नसतात. ज्या वेळेला काम येईल तेव्हा फोन करायचा मला. मी इथं यायचं आणि तू जायचंस. तेवढ्यासाठी स्वतंत्र माणूस ठेवायची गरज नाही. असं हे म्हणाले. येऊ ना? अरे वा मालकीणबाई, स्टुडिओ तुमचाच आहे. नावाची पाटी पण तेच सांगत आहे. स्टुडिओचा भाग्योदय आता आणखी वेगानं होत राहील. सुचित्राचा हा नवा पवित्रा न ओळखण्याइतका रवींद्र दूधखुळा नव्हता. पण तरीही तो शांत होता. सुचित्राला बसण्यासाठी प्रायव्हसी हवी म्हणून त्यानं छोटंसं केबिन तयार केलं. बाई माणसानं उघड्यावर काउंटरपाशी बसणं योग्य नव्हतं. सुचित्रा रवींद्रच्या गैरहजेरीत चोख काम सांभाळू लागली. रवींद्रनं मात्र जो तर्क लढवला होता तो खरोखरच खरा ठरला.
एक दोनदा रवीला असं आढळून आलं की आपली पाठ वळली रे वळली की स्टुडिओच्या सामानात काहीतरी फेरफार होतोय. वस्तूंची उलथापालथ होते. आणि एके दिवशी सुचित्रा सरळ सरळ सापडली. रवींद्र वाजवीपेक्षा लवकर परतला तेव्हा स्टुलावर स्टूल ठेवून सुचित्रा सगळ्या निगेटिव्ह तपासीत होती. मालकीणबाई स्वतः कष्ट का घेतायत? सुचित्रा दचकली, पण सावरत म्हणाली, ते बांदोडकर परवा आले होते. त्यांना त्यांच्या फोटोची आणखी एक कॉपी हवी आहे. नुसती बसलेच होते, म्हटलं निगेटिव्ह शोधून ठेवावी, तुझं काम सोपं होईल इतकंच. रवी काही बोलला नाही. सुचित्राला काय हवं आहे हे त्यानं ओळखलं होतं, पण तरी सुचित्रा काय काय आणखी स्टेप्स घेते हे त्याला पाहायचं होतं. हळूहळू सुचित्रेच्या वागण्यात फरक येऊ लागला. ती वेळोवेळी चिडू लागली, आरडाओरडा करू लागली. रवींद्र शांत होता. पाहूया सुचित्रा काय काय आणखी करते ते, असं म्हणत तो गप्प होता. पण रवींद्रला फार दिवस वाट पाहावी लागली नाही. बाहेरचं काम आटोपून तो परतला तो दुरूनच त्याला प्रचंड धूर आणि आकाशाला भिडणाऱ्या ज्वाळा दिसल्या. इतर बघ्या लोकांबरोबरच तो धावत सुटला, पण त्याला फार पुढं जाता आलं नाही. पोलिसांनी त्या जागेभोवती कडं घातलं होतं. दोन बंब ती आग विझवण्यासाठी धडपडत होते. सगळीकडे एकच गोंधळ माजला होता. रवींद्र तिथे पोहोचला आणि सुचित्रा आर्ट्सची पाटी खाली कोसळायला एकच गाठ पडली. वेड्यासारखा रवींद्र धावत सुटला. त्याला पोलिसांनी आवरलं. लोकांनी कडं केलं. त्या कड्यातूनच सुचित्रा रवीजवळ आली. तिनं त्याचा हात धरून त्याला बाजूला नेलं आणि ती रडत रडत म्हणाली, हे कसं झालं रे असं? होऊ दे. तुला काही धक्का लागला नाही ना? नाही. सुटलो. असं म्हणत गळ्यातली फ्लॅश गन आणि कॅमेरा रवीनं सुचित्राच्या हातात दिला आणि तिच्या लक्षात यायच्या आतच सर्वांचं कडं तोडून रवींद्र तीरासारखा त्या उसळत्या ज्वाळातून आत गेला. एकच गिल्ला झाला सर्वत्र. अर्ध्या मिनिटाच्या अवधीतच रवी बाहेर आला. त्याचे कपडे फाटले होते. तेवढी ओझरती लागलेली आगीची झळदेखील आपला प्रभाव दाखवून गेली. रवींद्रच्या डोक्यावरचे थोडेसे केस जळून गेले होते. पायावर एक दोन ठिकाणी खरचटलं होतं. उजव्या हाताचा खांदा काळवंडला होता आणि तरीही रवींद्र विजयोन्मादानं हसत होता. लोकांनी त्याला वेढण्याचा प्रयत्न केला, पण वात शिरलेला माणूस जसा आवरेनासा होतो तसा रवींद्र अनावर झाला होता. सुचित्राचा उजवा दंड पकडीत त्यानं जवळजवळ तिला खेचतच नेलं एका बाजूला. दिग्मुख होऊन सुचित्रा रवींद्राचा तो आवेग पाहत होती. तिच्या तोंडून शब्द फुटत नव्हता. रवींद्र तावातावानं हातवारे करत बोलू लागला, सुचे ऐक, हे बघ माझ्या हातात काय आहे ते. तुझं वैवाहिक जीवन, ऐश्वर्य, स्वास्थ्य, तुझी वैभवाची अभिलाषा आणि तुझा अख्खा भविष्यकाळ आता माझ्या हातात आहे. या चार निगेटिव्हसाठी तू जंगजंग पछाडलेस. शेवटी तू एवढ्या खालच्या पातळीला जाऊन पोहोचलीस. इतक्या नीच मनोवृत्तीच्या बाईवर मी प्रेम केलं ह्याचा मला पश्चाताप होतोय.
तू स्वतःच्या संसाराला धक्का लागू नये म्हणून तू अनेकांच्या संसाराला आग लावलीस. बघ समोर स्टुडिओ जळतोय. ती आग तू लावलीस. त्या स्टुडिओत अनेकांच्या लग्नाचे फोटो होते, मंगलकार्याच्या पवित्र साक्षी होत्या. कित्येकांच्या चिमण्या बाळांचं गोड बालपण आज फोटोच्या रूपानं चिरंजीव ठरलं होतं, त्याची राख होते आहे. आणि कित्येकांच्या दिवंगत व्यक्तींच्या शेवटच्या आठवणी त्यात होत्या, त्या मातीमोल झाल्या. आणि का? तर केवळ एका स्वार्थी स्वास्थ्यलोलूप स्त्रीचा संसार अभंग राहावा म्हणून. जाना देव, तुझं वाटोळं करायचं असतं तर सुचित्रा, तुझ्या संसाराची पहिली रात्र मी उगवू दिली नसती. पण मला तसं करायचं नव्हतं आणि नाही पण. धर हे. रवींद्रने त्या निगेटिव्ह सुचित्राच्या हातात ठेवला. तिच्या गळ्यातली फ्लॅशगन आणि कॅमेरा घेतला आणि एकदाही मागं वळून न बघता तो चालू लागला.